चालू बंद चालू बंद. थोडासा लाईव्ह घ्यायचं आहे, पण तेवढं बी पूर्ण चालत नाही आहे. चला पटापट पटापट आपलं लाईव्ह जॉईन करा लवकर लवकर. थोडा प्रॉब्लेम होते, अर्जंट कॉल येत असल्यामुळे आपला लाईव्ह जो आहे तो मध्येच बंद झाला, 2 वेळा <laughs> बंद झाला. आता नाही होणार. आता आपला लाईव्ह आपण कंटिन्यू करू आणि 3 पीस Princess cut ब्लाऊजची पूर्ण माहिती अशी घेणार इथं. तर या पटापट सर्वच मैत्रिणी जॉईन करा, नंतर तुमच्या सर्वांच्या कमेंट पण घेणार आहे मी. ओके, तर आतापर्यंत आपण बघा 2 वेळा आपला लाईव्ह बंद झाला. तर तुम्हाला परत एकदा व्यवस्थित सांगते की आपण इथं उंची प्लस 1 इंच घेतलेला आहे. तुम्हाला जे आपण उंचीचे ब्लाऊज बनवायचे असेल त्यामध्ये तुम्ही 1 इंच प्लस करत अशी मार्किंग करा. त्यानंतर 5 इंचचे शोल्डर घ्या, 5.5चा आपण मुंडा घेतलेला आहे आणि इथं आपण छातीच्या चौथा प्लस 2 इंच असा घेतलेला आहे. ठीक आहे, छातीच्या चौथ्यावर पॉईंट लावलेला आहे आणि 2 इंच मार्जिनच्या प्लस केलेला आहे. पुढे अजून काय एक्स्ट्रा वाढवायचे ते मी तुम्हाला दाखवेल. तसंच इथं आपण 2 इंच वर घेतलेला आहे. बघा, हे क्रॉसपट्टीसाठी आपण 2 इंच मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, इथे लिहून घ्यायचं आपल्याला 2 इंच, 2 इंच आपण हे मोजून घेतलेलं आहे. आणि इथं आपण 1 इंच वर घेत असं क्रॉसपट्टीचा आकार दिला. त्यानंतर आपण उभा टक्स घेतलेला आहे शोल्डरपासून असा 9.5 प्लस 1 इंच 10.5, इथं असा आपण पॉईंट लावलेला आहे 10.5 वरती. आणि 10.5वर पॉईंट लावल्यानंतर आपण आडवा टक्स घेतलेला आहे. आडवा टक्स आहे आपला बरोबर 4.25 वरती, जो की मी तुम्हाला सांगितलं. आडवा टक्स कसा काढायचा असतो, छातीचा 10वा भाग, जे आपण काही मापाचा आपण ब्लाऊज बनवतोय त्या मापाचा आपल्याला 10वा भाग काढायचा असतो आणि तो असा निघत असतो. जसा 38मध्ये आपण पॉईंट लावला 3.8 म्हणजेच 3.75 प्लस आपण अर्धा इंच केलेला आहे तर 4.25 आपल्या इथं होतंय. तर आडवा टक्स आणि उभा टक्स, हा आपला उभा टक्स असणार आहे. मी तुम्हाला हे जे डिटेल आहे ते नोटबुकवरती देणारच आहे. नोटबुकवर डायग्राम व्यवस्थित काढेल आणि पुढच्या येणाऱ्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला ही डिटेल देणार आहे. हा आपला उभा टक्स असणार आहे, हा आडवा टक्स असेल, तो कसा किती घ्यायचा प्रत्येक मापाला ते आपण बघू.
ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, 3 पीस Princess cut ब्लाऊजसाठी ह्या बाजूला अर्धा इंचावर पॉईंट लावायचा आहे. या बाजूला अर्ध्या इंचावर पॉईंट लावलेला आहे. अर्ध्या इंचावर ह्या बाजूला पॉईंट लावला. त्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचावर ह्या बाजूला पॉईंट लावायचा आहे. बघा फक्त 1.5 घेतलेला आहे, लक्षात असू द्या. आणि हा 1.5चा पॉईंट आपण इथं मॅच केलेला आहे. ओके, म्हणजे टोटल टक्स रुंदी आपली आता इथं किती झालेली आहे, 2 इंच. अर्धा इंच ह्या बाजूला, 2 इंच ह्या बाजूला. टोटल इथून तर इथपर्यंत आपला टक्स आहे 2 इंच रुंदीला. आता इथं आपल्याला मुंड्यामध्ये आपण 5.5चा मुंडा घेतलेला आहे, तर 5.5 वरच आपल्याला असं इथं निशाण लावून घ्यायचं आहे. 5.5वर पॉईंट लावायचा आणि हा जो काही आहे तो पॉईंट असा इथं मॅच करायचा आहे. ओके, आता आपला हा इथं पॉईंट मॅच झाला. आपल्याला सर्वप्रथम प्रिन्सेस कटचा आकार जो आहे तो हा वाला द्यायचा आहे. असा थोडासा आपल्याला इथून असं मस्त राऊंडमध्ये शेप द्यायचा. सर्वप्रथम पहिला आकार द्यायचा प्रिन्सेस कटचा आणि त्यानंतर हा दुसरा आकार. नॉर्मल असा राऊंड शेप आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, हा प्रिन्सेस कटचा आकार देऊन झाला. आता समजा जर का तुम्ही डायरेक्ट कापडावर Cutting करताय किंवा पेपरवर Cutting करताय, मग इथं तुमचा हा पार्ट आपण इथं असं कट करणार आणि जॉईंट आपला जाणार आहे जेव्हा आपण जोडायला घेऊ तेव्हा. मग हा जो जॉईंटमध्ये जाणारा कापड असणार आहे तो आपला टोटल मिळून दोन्ही बाजूचा 0.75 इंच होत असतो, तर तुम्ही 1 इंच प्लस करा डायरेक्टली. तर वरच्या बाजूला बघा इथं मार्जिनमध्ये आपल्याला अजून 1 इंच वाढवायचा आहे. हा 1 इंच आपण इथं वाढवून घेतला, एक्स्ट्रा मार्जिनचा असणार आहे आपला हा जॉईंटवाला पार्ट. आणि इथं आता कमरेचा माप टाकायचा आहे आपल्याला. मग आता 38चं कंबर असणार आहे, 32चं कंबर असल्यामुळे आपण इथं 32च्या चौथा 8वर पॉईंट लावला आणि हा वेस्टेज टक्स आहे तो 2 इंच असणार आहे, तो आपण इथं घेणार. प्लस नेहमीची शिलाई मार्जिन 2 इंच असणार आहे. प्लस आपले हे पार्ट जॉईंटमध्ये जो पार्ट जाणार आहे एवढा आणि एवढा म्हणजे टोटल 0.75 इंच तो आपण इथं वाढून घेणार. तर आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला असा मॅच करायचा आहे आणि ह्या दिशेने आपल्याला 1 इंच वर घ्यायचा आहे. बघा इथं दिसतंय ना बरोबर, 1 इंच वर घ्यायचा आहे आणि ह्या पॉईंटला हा 1 इंचाचा पॉईंट असा मॅच करायचा आहे. ओके, हा आपला पूर्ण टोटल वेस्टेज पार्ट असणार आहे 3 पीस प्रिन्सेस कटमधला.
हा वेस्टेज टक्स आहे आपला. ओके, अशा पद्धतीने आता आपल्या हे टोटल अशी मार्किंग झालेली आहे. सेम पद्धतीने तुम्ही प्रत्येक मापासाठी मार्किंग अशी करू शकता. आता राहिला विषय आपला 3 पीस Princess cut ब्लाऊजला क्रॉस पट्टीचा. तर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे, हा जो एक्स्ट्रा आता मी तुम्हाला इथं क्रॉस पट्टी पण दाखवणार आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण इथं हा पूर्ण वेस्टेज पार्ट असणार आहे, हा आपण असा एवढा पुसून घेऊ. इथं एक सरळ लाईन मार्किंग करून मग मी तुम्हाला क्रॉस पट्टी दाखवते. असंच राहू देते, पण हे तर डायग्राम समजमध्ये येणार नाही. हा डायग्राम जो आहे तो तुमच्या लक्षात यायला हवा. हे असं कंटिन्यू असणार आहे आपल्या. आता इथं फक्त 2 पार्ट निघाले बघा, एक आणि हा 2 दुसरा पार्ट आपला निघाला. आता आपण क्रॉसपट्टी खाली बघणार. इथं क्रॉसपट्टीसाठी आपण काय करणार, डायरेक्टली इथं ह्या लाईनपासूनच आपण मोजमाप करायला सुरुवात करूया. इथं आपण घेणार बरोबर ह्या बाजूने 4 इंच असं मोजून घेणार. ठीक आहे, 4 इंचावर पॉईंट लावायचा आहे आणि इकडे पण आपण 4 इंचावर पॉईंट लावणार. क्रॉसपट्टी तुम्हाला वेगळीच काढायची आहे 3 पीस Princess cut ब्लाऊजसाठी, किंवा आपण लक्षात घ्या 3 पीससाठी तुम्हाला वेगळी क्रॉसपट्टी काढायची आहे. मग आता आपल्याला क्रॉसपट्टीसाठी ह्या दिशेने 4 इंच मोजून घ्यायचं असतं असं, आणि ह्या दिशेने आपल्याला आधी कमरेचा चौथा घ्यायचा आहे, 8 प्लस 2.5 इंच घ्यायचं, 10.5. ह्या बाजूला आपण 3 इंच घेणार. ओके, ठीक आहे. आता आपला हा 3चा पॉईंट आपण असं सरळ करणार आणि इथं आपण क्रॉसपट्टीचा आकार असा देऊन घेणार आहे. ही झाली आपली क्रॉसपट्टी. प्रत्येक मापासाठी तुम्ही ह्या पद्धतीने कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच घेऊ शकता. ह्या दिशेला 3 इंच क्रॉसपट्टीची उंची असणार आहे आणि ह्या दिशेला आपली 4 इंच क्रॉसपट्टीची उंची असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही 3 पीस Princess cut ब्लाऊजची Cutting करत असणार तर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिटिंगला बसणार आहे. एकदम तंतोतंत फिटिंग तुम्हाला इथं मिळणार आहे. ह्याच पद्धतीने जर का तुम्ही पेपर Cutting करत असणार तर तुम्हाला परत कुठंच मार्जिन वाढवण्याची गरज नाही. आपण पूर्ण प्रॉपर अशी मार्जिन इथं वाढवून घेतलेली आहे. इथं बघा, इथं आपण 1 इंच वर घेतलेला आहे हे पण तुम्ही नोट डाऊन करत चला. इथून आपण वर 1 इंच घेतलेला आहे. जसं क्रॉसपट्टीसाठी आपण 1 इंच घेत असं क्रॉस केलेला आहे, तसंच ह्या दिशेला आपण आपल्याला 1 इंच असं वर घेत मग इथपर्यंत क्रॉस करायचं असतं. ठीक आहे. आणि इथून तर इतका आपला अंतर जो आहे तो क्रॉसपट्टीसाठी आपण 2 इंच असा घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर आपण हे टोटल सर्व जे माप आहेत ते टाकून घेतलेले आहेत. तर आता इथं उभा टक्स आणि आडवा टक्स जो आहे ना आपला, तो कसा किती घ्यायचा प्रत्येक मापासाठी हे बघणार आपण पुढच्या लाईव्हमध्ये. आता हे जे लाईव्ह आहेत आपले आजचे बरोबर 3 लाईव्ह झाले छोटे छोटे करत, तर तिन्ही लाईव्हमध्ये आता बघू आपण काय होतंय, तर काय काय दाखवलेलं आहे. समजतंय का बरोबर? 3 piece princess cut. Comments कोणाच्या काय काय येत आहे का, घ्यायच्या आहे का कमेंट? हां, एवढं फॅनमध्ये आहे तरी पण घाम चालतोय मला. चला आता थोडंसं मी कमेंट घेते तुमच्या, तोपर्यंत तुम्ही डायग्राम जो आहे तो व्यवस्थित बघा आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नोटबुकवरती नोट डाऊन करून घ्या किंवा पेपर Cutting पण तुम्ही करू शकता. फ्रंट कॅमेरा लावायचा नाही आहे, फ्रंट कॅमेरा लावण्याचं खूप भीती वाटते, पण असं मी थोडेसे 2-3 मिनटं कमेंट घेते आणि लगेचच मग आपला लाईव्ह संपवते. पुढचा लाईव्ह आपण गुरुवारी घेणार, जसं की आपलं आपण कंटिन्यू केलेलंच आहे त्याप्रमाणे. इथं काहीच राहिलेलं नाही शिल्लक. तर आता मोबाईल काढावा लागेल आणि मग हां ठीक आहे, तो बंद झाला आहे पण. चला पहिल्यापासून कमेंट घेते कोणाच्या काय आहेत तर. आणि तिथे सर्वच जण हाय हॅलो जस्ट दिसते. परत सांगा, परत तर सांगितले मी तुम्हाला सर्व काही परत माहिती दिलेली आहे. मुंड्यात पुढे व मागे गोल येतो उपाय सांगा. हां, गोल येतो उपाय सांगा. मुंड्यात जर का तुमचा असं इथं जोड पडत असेल, प्लेट्स वगैरे येत असतील तर तुम्ही मुंड्यातला जो आकार आहे ना तो व्यवस्थित द्या Blouse cutting आणि Stitching करताना, जसं की मी इथं देऊन घेतलेला आहे त्या पद्धतीने.
उषा पाटील, हॅलो ताई. गुरु चौधरी, हाय ताई. श्रुतिका ताई, हां, ह्या श्रुतिका ताई आहेत गोलू चौधरी आयडीवाल्या, नागपूरहून. भगवान बदौरे का बोडरे असं काहीतरी आहे यांचं. ह्या ताई म्हणतात, ताई माझ्याकडे एक ब्लाऊज आला आहे, बोटनेक आहे आणि त्याचे गळा रुंदी 11 आहे. गळा रुंदी 11 आहे? गळा रुंदी, गळा रुंदी कशी? बोटनेक असेल तर शोल्डर असू शकतं, गळा रुंदी नसेल. गळा रुंदी 11 इंच येऊ शकत नाही. शोल्डर मोजून घेतला असेल ताई तुम्ही, व्यवस्थित सांगा. बोटनेकचा ब्लाऊज जर असेल तर शोल्डर मोजून घेतलेला असेल 11 इंच कदाचित, कारण गळा रुंदी बोटनेकच्या ब्लाऊजला किती जरी मोठं माप असलं तर एवढी गळा रुंदी येणारच नाही. प्रियंका ताई म्हणते, हाय ताई, लाईव्ह चालू केलं म्हणून thank you so much. धन्यवाद ताई. भक्ती दर्शन, हॅलो ताई. पल्लवी पाटील. चला मग आता सर्वच मैत्रिणींच्या कमेंट घेऊन झालेल्या आहेत आणि आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे म्हणजेच 3 पीसवाला Princess cut blouse जे आहे ना, त्याचा पूर्ण हा जो डायग्राम आहे तो असा दाखवलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ जर बघत असणार तर मी दोन टाईपमध्ये, जसं तुम्हाला Princess cut दोन टाईपमध्ये दाखवला ना, फुलवाला Princess cut आणि आपलं म्हणजे फुलवाला Princess cut मी तुम्हाला दोन टाईपमध्ये दाखवलेला आहे. एक अशाच पद्धतीचा दाखवलेला आहे ज्याचा पूर्णपणे टक्स ह्या दिशेला असतो आणि एक दाखवला मी तुम्हाला पुढच्या दिशेने वाढलेला, म्हणजे जो टक्स आहे ना तो दोन्ही बाजूला सेम सारख्या पद्धतीने घ्यायचा असतो. तर जसे फुल प्रिन्सेस कटचे दोन प्रकार असतात ना, तसे 3 पीस प्रिन्सेस कटचे पण दोन प्रकार असतात. आणि तुम्ही जर का माझे व्हिडिओ बघत असणार तर मी शिवण क्लास शिका मराठीत असा जो क्लास घेतलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारच्या 3 पीस आपलं 3 पीस Princess cut दाखवलेला आहे. म्हणजे त्याला आपण पुढच्या बाजूने 2 इंच वाढून घेतलेला आहे आणि हा जो टक्स आहे जो मी ह्याच दिशेला 2 इंच घेतला तोच टक्स आपण असा सेंटरमध्ये बरोबर दोन्ही बाजूला सव्वा सव्वा इंच, दीड दीड इंच किंवा 1-1 इंच असं साईजनुसार आपल्याला तो टक्स इथं घ्यायचा असतो. पण आजचा मी तुम्हाला दाखवलेला आहे असंच आपलं जसं आपण बॅकपार्टची मार्किंग करतो ना, सेम त्या पद्धतीने मार्किंग करायचं आणि मग टक्सची मार्किंग कशी करायची हे इथं तुम्हाला डिटेल मी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, असा डायग्राम तुम्ही देखील काढा आणि ह्या सर्व ब्लाउजांसाठी तुम्ही क्रॉसपट्टी वेगळी काढायची, म्हणजे तेव्हा तुम्हाला जमणार आहे.
हां, ही बाई तर अजून गळा रुंदीच सांगते तरी बी पीसवर 11 आहे गळा रुंदी.
डिझाईन अजून आलेली असेल.
असं असेल का? डिझायनर गळ्यावरती 11 इंच गळा रुंदी आलेली आहे का ताई?
मी व्हॉट्सअपवर फोटो टाकून द्या मला असेल तर.
मला WhatsAppला फोटो टाकून द्या ताई तुम्ही. तुमचा जर Blouse पीस असेल ना तुमच्याकडे आलेला, तर तुम्ही मला फोटो शेअर करा. म्हणजे मी तुमचा ते Blouse पीस बघते आणि मग तुम्हाला सांगते तसं. Blouse पीसवरती 11 इंच गळा रुंदीला आलेला असेल तुमचा, तर मग तुम्हाला त्याला उपाय काय आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तुम्ही मला WhatsAppवर फोटो शेअर करा, मी नक्कीच तुम्हाला त्याचं व्यवस्थित असं ते सांगते. कविता ताई म्हणते छान झालेलं लाईव्ह, पण लाईव्ह कट खूप वेळा झाला आणि मला एक लेप दिवस न होता, तर मी पुन्हा बघेल. ओके. हां, आता या त्यांचे जसं म्हणणं आहे गळा रुंदी 11 इंच आहे, तर कदाचित तुमच्याकडे डिझायनर Blouse पीस आला असेल, मग त्याच्यावर तुमची गळा रुंदी 11 इंच आली असेल तर तुम्ही मला फोटो शेअर करा, म्हणजे मग मी तेव्हा तुम्हाला सांगेन नक्कीच. आणि उषा पाटील म्हणते ताई मधुबाला Blouse cutting दाखवा ना. तर ताई आपला आता ऑनलाईन शिवण क्लास चालू झालेला आहे यूट्यूबवरती, हा जो की मी तुमचा लाईव्ह शिवण क्लास चालू आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप एका बाजूने सर्व प्रकारचे Blouse बघणार आणि मग नंतर पुढे बघूया ॲडव्हान्समध्ये हे तुम्हाला सर्व प्रकार येणार आहेत. मधुबाला वगैरे हे जे काही प्रकार आहेत ना ते आपण ॲडव्हान्स क्लासमध्ये बघणार आणि ॲडव्हान्स आपण लाईव्ह घेतो का नाही घेतो, पण प्रायव्हेटमध्ये बाकी आपण नक्कीच घेणार आहे. चला मग सर्वच मैत्रिणींना माझ्याकडून आजचं आपलं हे जे आहे ते 3 पीस Princess cut blouse तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तुम्ही सर्वांनी नोटबुकवरती व्यवस्थित असा डायग्राम काढा आणि मला व्हॉट्सअपला फोटो शेअर करा. ज्या ज्या मैत्रिणी आता मला जॉईन झालेल्या आहेत व्हॉट्सअपला, त्यांनी मला सर्वांनीच तुमचा डायग्राम काढून मला फोटो शेअर करा. मी बघते तुम्हाला आकृती व्यवस्थित जमते का नाही, नाहीतर आपण नेक्स्ट गुरुवारी बघणारच आहेत की आपल्याला नोटबुकवरती डायग्राम कसा काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, चला तर मग सर्वांनाच माझ्याकडून रामकृष्ण हरी. भेटूया आपण पुढच्या येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, आपापली काळजी घ्या.